नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण पाहणार आहे dahavi_a ही वेबसिरीजचा चौथा भागमध्ये काय घडणार आहे किंवा काय होणार आहे. म्हणून आजचा व्हिडिओ खूप मस्त आणि खूप छान होणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो तुम्हाला तर माहितीच असेल dahavi_a ही वेबसिरीजमध्ये आता अभ्या आणि अभ्याचे मित्र त्यांच्या तुकड्या चेंज नाही व्हायला पाहिजे म्हणून ते तोडफोड करत आहे आणि त्यांच्यात भेदभाव देखील होत आहे मित्रांनो, आणि त्यांच्यावर पोलीस केस होणार किंवा नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते सर्व पाहणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो या वेळेसला चिरकुटे सर खूप फॉर्ममध्ये दिसत आहे, असं वाटत आहे की चिरकुटे सरच मुख्याध्यापक आहेत, पण मित्रांनो आपले कामे सर पण मागे वसरणारे सर नाही आहेत, ते पूर्ण प्रयत्न करतील त्यांच्या विद्यार्थ्यांना न्याय भेटला पाहिजे म्हणून. आणि तुम्हाला तर माहितीच असेल त्या मॅडमांनी विद्यार्थ्यांबद्दल काय बोललं होतं तेव्हा नंतर जाऊन आपले कामे सरांनी त्यांना कसं समजवलं होतं. मॅडम तर एक शब्द पण बोलल्या नव्हते आणि गुपचूप बसून राहिले होते. ते तर हे सीन तर तुम्ही बघितलंच असेल आणि तो सीन तुम्हाला आवडला किंवा नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो यावेळेस विद्यार्थी खूप घाबरलेले आहेत, त्यांना असं वाटत आहे की आपल्यावरती पो-, पोलीस केस होऊ शकते आणि त्यांना अजून एक गोष्टीची भीती आहे, आपला बाप इतका मेहनत करून आपल्याला शाळेत टाकतो आणि आपण शाळेत जाऊन हे कांड करतो म्हणून ते खूप घाबरत पण आहे मित्रांनो. आणि मुख्याध्यापक काय निर्णय घेतील किंवा त्यांच्या तुकड्या चेंज होणार किंवा नाही, तर चला पुढे बघूया. तर मित्रांनो मुख्याध्यापक अभ्या आणि अभ्याच्या मित्रांवर पोलीस केस करणार किंवा नाही, तर मित्रांनो मुख्याध्यापक खूप चांगला निर्णय घेतील, कारण की मित्रांनो ते त्यांचे विद्यार्थी आहेत म्हणून त्यांना त्यांच्यावर पोलीस केस तर नाही होऊ देणार, पण मित्रांनो त्यांना शिक्षा मात्र नक्की देतील, कारण की त्यांनी चूक केली आहे मित्रांनो, तोडफोड केली आहे म्हणून त्यांना नक्की शिक्षा देतील मित्रांनो. आणि राहिली गोष्ट आता तुकडे चेंज करण्याची तर आणि त्यांच्यात होणारा भेदभावाची, तर मित्रांनो तुकड्या तर चेंज होणार असं वाटत आहे, पण मित्रांनो आपले कामे सर त्यात नक्की त्यांचा प्रयत्न करतील तुकड्या चेंज नाही व्हायला पाहिजे म्हणून आणि त्यांच्यात भेदभाव व्हायला नाही पाहिजे म्हणून आपले कामे सर फुल प्रयत्न करतील मित्रांनो. आणि जर तुकड्या चेंज केल्या तर अभ्या आणि अभ्याचा मित्र तर शाळेत तर येणारच नाही असं वाटत आहे, म्हणून तुकड्या तर नाही चेंज होऊ देतील. बाकी राहिली गोष्ट आपले कामे सर सांभाळून घेतील म्हणून काही टेन्शन घेण्याचा गरज नाही आहे मित्रांनो, काहीच होणार नाही जास्त. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या गनब्रोम चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.